आजी, आपलं मतदान आपण कोणाला देणार आहे?
नमस्कार. मोदीजीला. मोदीजीनं आम्हाला राशन कार्ड करून दिलं, धान्य करून धान्याचं राशन कार्ड केलं आहे. त्याच्यामुळे ते मोदीजीला मी मत देते. का हो का गॅसवर याच्यावर स्वयंपाक करत होती चुलीवर, आता मी गॅसवर स्वयंपाक करते. मोदीजीनं लगेच योजना करून दिल्या, त्याच्यामुळे मी मोदीजीला मत देते.
काँग्रेसला देणार का?
काँग्रेसनं नाही तेवढं केलं, मोदीजीनं केलं, म्हणून त्यांना मत देते मी. मोदीजीनं पेन्शन चालू केली, निराधार कार्ड चालू केलं, म्हणून त्यांना मी मत दिलं. आम्हाला पातळ दिलं, राशन कार्ड दिलं, राशन आणतो आम्ही, त्याच्यावर आता जगून राहिलो बा. हं? आता मुलगा मेल्यावर आजी आहे तर तिनं का करा? हां, सून बरोबर वागत नाही, देत नाही. हं? तर आम्हाला थोडासा आधार पाहिजे ना, हं? म्हणून मोदीजी आम्हाला आधार देते, त्याच्यावर आम्ही करून राहिलो म्हातारी बाई.